राम राम मंडळी, आम्ही असो सध्या रायगडमध्ये सुधागड तालुक्यात. तर ह्यो एक आम्ही केसर आंब्याच्या लागवडीचो प्लॉट डेव्हलप केलेलो असा. तर आम्ही लागवड केली टोटल 1500 केसर झाडां. तर ही लागवड करताना आम्ही काय काय केलं, तर ह्या जागेत पहिली जंगली झाडा होती, तोडलेली झाडा होती. तर ह्यो एरिया आम्ही साफ करून घेतलो, त्याची मुळा काढली. त्यानंतर ट्रॅक्टर लावून सगळी जमीन नांगरून घेतली. त्याच्यातले दगड, बाकी काय मुळा असतील तर सगळा बाजूक काढून टाकला आणि प्लॉट एकदम क्लीन बनवलो. त्यानंतर ट्रॅक्टरच्या साहाय्यान वाफे बनवून घेतले. आम्ही झाडातलं अंतर 10 फूट बाय 10 फूट असा ठेवलेला हा. तर लाईन दोरी खेचून वाफे बनवून घेतले, एका रेषेत वाफे बनवून घेतले. त्यानंतर 10 फुटावर झाडाची पोझिशन फिक्स केलं. नंतर त्या फिक्स केलेल्या जागेवर आम्ही खड्डो मारून घेतलो. तर त्या खड्ड्यात आम्ही प्रोसेस केलेला शेणखत, रॉक फॉस्फरस असलेला खत, ह्युमिक ॲसिड, आजूबाजूक आम्ही जी झाडा जाळलेली, म्हणजे सुकी झाडा जेवढी होती ती जाळून जी रका तयार झालेली ती रका पण या झाडांच्या मुळात टाकली. त्यानंतर सॅप्रोफेलिक ह्युमिक म्हणून स्लॉस कंपनीचो एक वेल टेक्नो प्रोडक्ट मिळता, तर त्याच्यामध्ये झाडाक लागणारे सगळे घटक उपलब्ध असत. तर ते आम्ही 4 ml प्रत्येक झाडाक 2 लिटर पाण्यात मिक्स करून प्रत्येक झाडाच्या खड्ड्यात आपण टाकलो. त्यानंतर वर माती टाकून घेतली. नंतर झाडांका पाण्याची व्यवस्था म्हणान जैन इरिगेशन कंपनीकडनं पूर्ण ड्रीप इरिगेशन सिस्टीम, ठिबक सिंचन आम्ही करून घेतलो. प्रत्येक झाडाक ताशी 32 लिटर पाणी मिळावं ह्याच्यासाठी 8 लिटर डिस्चार्ज असलेले टोटल 4 ड्रिपर्स प्रत्येक झाडाच्या भोवती लायलो. त्यानंतर त्याच्यावर गवताचा जास्त त्रास होऊ नये ह्याच्यासाठी ह्या बघू शकतात विडमॅट असं. तर 100 GSMचा ह्या विडमॅट असा, 7 वर्ष हेका काय होणार नाही, फाटणार नाही. आणि ह्याचो फायदो काय की जितक्या भागात आपण विडमॅट घातलो त्या विडमॅटमधना गवत वर येवचा नाही, म्हणजे आमची गवत कापण्याची कॉस्टिंग पण कमी झाली. त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आम्ही खड्डे मारलेलो त्या त्या ठिकाणी आम्ही असं विडमॅट कापून घेतलं.